Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सोयाबीनला 7,000 हमीभाव द्या, भारतीय किसान संघाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, पलूस तहसीलदारांना निवेदन. भारतीय किसान संघाने यंदाच्या हंगामात सोयाबीन पिकाला प्रति क्विंटल रुपये 6,945 खरेदीची हमी देण्यात यावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. या मागणीचे निवेदन भारतीय किसान संघाच्या वतीने पलूस तहसीलदार कार्यालयास देण्यात आले आहे. या निवेदनावर अकराम शिसाळ, कृष्णा पाटील, अरविंद पवार, ॲडव्होकेट चंद्रकांत फाळके, संजय फाळके, जयवंत जाधव, अमृत माने, बाळासो चव्हाण यांच्यासह बहुसंख्य शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रात सोयाबीन हे क्रमांक 2चे मुख्य नगदी पीक आहे. राज्यात यावर्षी सुमारे 50 लाख हेक्टर क्षेत्र या पिकाखाली आहे. राज्याची सरासरी उत्पादकता हेक्टरी 14.56 क्विंटल आहे. राज्याचा सरासरी उत्पादन खर्च 6,039 रुपये क्विंटल आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने CACP कृषी लागत एवं मूल्य आयोग याकडे प्रति क्विंटल 6,945 दर दिला जावा अशी शिफारस केली आहे. ती रास्त आणि योग्य आहे. म्हणून आम्ही समस्त शेतकरी चालू हंगामात सोयाबीनला 6,945 रुपये क्विंटल दर द्यावा अशी मागणी करत आहोत. बाजारात यावर्षी सोयाबीन खरेदीदारांनी संघटित प्रयत्नातून दरावर नियंत्रण ठेवून दर 4,500च्या वर जाऊ दिले नाहीत. अशा परिस्थितीत जर शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर लाभकारी किंमत मिळत नसेल तर राज्य सरकारने भावांतर पद्धतीने किंवा बोनसच्या माध्यमातून फरक देण्याची व्यवस्था करावी. निसर्गाच्या प्रकोपाने अतिवृष्टी, कीड, रोग या कारणाने सरासरी उत्पादनावर विपरीत परिणाम झाला आहे. अशा परिस्थितीत गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी हे सण तोंडावर आहेत. उत्पादन खर्चावर आधारित लाभकारी किंमत व घामाचे दाम अन्नदात्याला मिळून हे सणासुदीचे दिवस सुखाचे जावे ही अपेक्षा आहे. आपण लाडक्या बहिणीचा विचार केला तसा लाडक्या शेतकरी दादाचा पण निश्चित विचार करून वरील निर्णय घोषित कराल अशी आशा निवेदनाद्वारे किसान संघाच्या वतीने करण्यात आली आहे.
भारतीय किसान संघानं महाराष्ट्र या संघानं सरकारकडं, एकनाथ शिंदे महाराष्ट्र यांच्याकडे मागणी केलेली आहे की सोयाबीन पिकाच्या 6039 रुपये हा खर्च येतो, उत्पादन खर्च आम्ही खर्च करतो आहे आणि मागणी केली किती 6945 उत्पादन, एवढी मागणी आणि आयोगानं 6945ची शिफारस केलेली आहे, तेवढी मिळावी ही माफक मागणी आहे, ती मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मागणीचं निवेदन आता आम्ही तहसीलदारांना दिलेलं आहे. शासनानं याचा गांभीर्यानं विचार करून ही मागणी आमची मान्य करावी.